प्रभाग क्रमांक 19 परिसरात वॉल कंपाऊंड आणि प्लेग्राउंडचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19, गट नंबर 31 येथील खुल्या जागेवर बांधलेले वॉल कंपाऊंड आणि प्लेग्राउंडचे लोकार्पण आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. या नव्या विकास कामाद्वारे परिसरातील नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध होणार आहेत. यात विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी गार्डन आणि तरुणांसाठी प्लेग्राउंडचा समावेश आहे. यावेळी बोलताना आमदार फारुक शाह म्हणाले, धुळे शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. या दिशेने मी अनेक प्रयत्न करत आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे ही माझी प्राथमिकता आहे. या कार्यक्रमास आमदार फारुक शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, आमिर पठाण, निजाम सय्यद, मौलाना शकील, प्यारेलाल पिंजारी, अशफाक पिंजारी, अजित पिंजारी, रफिक शेख, गफ्फार शेख आणि शाह बोलूबाबा शाह यांच्यासह अधिक पदाधिकारी, अधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 19 इकरा कॉलनी येथे एका प्लेग्राऊंडचा लोकार्पणचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्लेग्राऊंडसाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच माजिदभाई पठाण, अजरभाई सय्यद आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी 1 कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात कामं केली. या परिसरात आम्ही महिलांना फिरण्यासाठी एक गार्डन तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे तरुणांना खेळण्यासाठी एक प्लेग्राऊंड तयार करून दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शहरात चार ठिकाणी अभ्यासिकासुद्धा तयार केलेले आहे. आज या लोकार्पणच्या शुभारंभ प्रसंगी आमच्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच फुजलभाई, तसेच इक्बालभाई तांबोली, इक्बालभाई शाह आणि ह्या परिसरातील अजितभाई, अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.